तुम्ही मराठवाड्याकडची kothimbir vadi पण खाल्ली असेल आणि नागपूरकडची sambar vadi किंवा पुडाची वडीसुद्धा खाल्लेली असेल किंवा त्याचे व्हिडिओसुद्धा यूट्यूबवर आहेत. पण आज इथे मी वेगळ्या प्रकारची sambar vadi किंवा kothimbir vadi बनवते आहे आणि इतकी चवीला जबरदस्त लागते, ती कशी ती समोर व्हिडिओत बघूया. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पुन्हा बघा. इथे मी तीन जुड्या सांबाराच्या घेतल्या, म्हणजे कोथिंबीरच्या घेतलेल्या आहेत. त्याला स्वच्छ निवडून घेतलेल्या आहे, त्याच्या काड्या वगैरे सर्व काढून घेतल्या. त्यानंतर दोन तीन पाण्याने व्यवस्थित साफ करून घेतलेला आहे, म्हणजे त्यातला जो कचपणा असतो तो निघून जातो. त्यानंतर त्याला छान बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. आता इथे मोठ्या घमेल्यात मी तेल घातलेलं आहे, त्यात मी आलं लसूण ठेचून घातलेलं आहे. यात आलं लसूण ठेचून घालायचं, पेस्टपेक्षा ठेचून घातलेल्या आलं लसणाची चव ही अगदी छान अशी लागते. तर तेलात मी आलं लसूण परतून घेते. त्यानंतर इथे मी ठेचा घातलेला आहे, मिरचीचा ठेचा, फक्त मिरच्या बारीक करून त्याचा ठेचा घातलेला आहे. मिरचीच्या ठेच्याने सुद्धा चवही चांगली येते आणि रंगसुद्धा खूप सुरेख येतो. तर ठेचा पण या तेलात व्यवस्थित असा परतून घ्यायचा बघा. त्यानंतर इथे मी पावभर शेंगदाणे घेतले आहे, त्याला भाजून त्याची साल काढून त्याचा कूट करून घेतला आहे. जाडसरच कूट करायचा, एकदम बारीक कूट करायचं नाही. तोही तेलात छान परतून घ्यायचा. त्यानंतर एक चमचा हळद घातलेली आहे बघा, त्यालाही छान तेलात मिक्स करायचं आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. यात आपल्याला फारसे असे पदार्थ घालायचे नाही आहेत. तर मी इथे दोन चमचे मीठ घातलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा छान घालून घेते आहे. माझ्याकडे खूप जास्त मला यावेळेस sambar vadi करायची होती म्हणून मी भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. सांबार म्हणजे कोथिंबीर, नागपूर साईडला कोथिंबीरला सांबार म्हणतात, तर म्हणून आता यात मी खोबरा किस घातलेला आहे. खोबऱ्याचं किस खूप छान असं, यात नवीन खोबऱ्याचा म्हणजे जे ओलं खोबऱ्याचं किस असते तो नाही घालायचा, आपल्याला सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा आहे. इथे सुक्या खोबऱ्याचा किस घातलेला आहे, तोही छान परतून घेतला. त्यानंतर यात घातलेला आहे मी तीन चमचे बेसन. बेसननी काय होतं, बेसननी यातलं जे मॉइश्चर आहे ते पूर्ण कमी करतं, म्हणजे घट्टसरपणा येतो. म्हणजे आपली kothimbir vadi जेव्हा आपण बनवतो त्यावेळेस त्याला पाणी सुटत नाही, मॉइश्चर एकदम ॲब्झॉर्ब करून घेतो. म्हणून यात मी बेसन घालून छान परतून घेतलं आहे आणि ते मंद आचेवर गॅसवरच ठेवलं आहे. इकडे आपल्याला पातीसाठी डो बनवायचा आहे. तर मी इथे चार चमचे साधारणतः एक वाटीच्या वर मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी बेसन घेतलेला आहे. त्यानंतर या चवीपुरतं मीठ, हळद आणि तिखट घालते आहे. तर आधी मीठ घालून घेते आहे, म्हणजे ती पातीसुद्धा खुसखुशीत आणि चवीला खूप छान अशी लागते. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातलेला आहे, एक चमचा तिखट घातलेला आहे आणि अर्धा चमचा गरम मसालासुद्धा घातलेला आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं. मी यात मोहन घातलेलं नाही आहे, तुम्ही हवं तर मोहनसुद्धा घालू शकता. आता थोडं थोडं पाणी घालून पुरीसारखं घट्ट असा डो बनवून घ्यायचा आहे आपल्याला. पा पोळीसारखा पातळ बनवायचा नाही आहे आपल्याला, कारण की आपली जी पाती आहे ती खुसखुशीत झाली पाहिजे. आपण ही जी kothimbir vadi बनवतो आहे ती आपण तळणार नाही आहोत, ती फक्त शॅलो फ्राय करणार आहोत, म्हणजे चवीला पण खूप छान लागते. तर इथे माझा डो रेडी झालेला आहे, त्याला दहा मिनटं मी रेस्ट करू देते. दहा मिनिटानंतर त्याच परातीत मी मैदा लाटायला घेतलेला आहे. आता चपातीसारखा गोळा करून चपाती लाटून घ्यायची आहे. बघा इथे मी चपाती लाटून घेतलेली आहे. बघा आपण जशी चपाती पातळ लाटतो त्याच प्रकारे चपाती मी लाटून घेतलेली. आता मी जे सारण घेतलेलं होतं कोथिंबिरीचं ते सारण थंड करून एका वाट्यात काढून ठेवलेलं होतं. तर आता त्याला लावून घ्यायचं छान व्यवस्थित पोळीवर पूर्णपणे स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि त्याला प्रेस करायचं आहे. म्हणजे जे आपलं कोथिंबिरीचं सारण आहे ते ढिलं राहायला नको, अगदी घट्ट आणि दाबून भरायचं आहे. तर याला छान प्रेस करून करून व्यवस्थित भरून घ्यायचं. बघा मी सर्व कडेनी भरून घेते, पूर्ण कडापर्यंत भरून घेते. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नागपूरची सांबार वडी म्हणजे पुडाची वडी त्याचीसुद्धा रेसिपी दिलेली आहे, एंड स्क्रीनला दिलेली आहे, आय बटनला सुद्धा छान छान रेसिपीज दिलेल्या आहेत आणि माझ्या चॅनलवर सुद्धा छान व्यवस् व्यव वेगवेगळ्या रेसिपीज आहे. तर नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तर बघा आता पूर्ण सारण मी घट्ट असं लावून घेतलं आहे. त्यानंतर याचा घट्ट असा रोल बनवायचा आहे, अगदी भाकरवडीसारखा. जसं आपण भाकरवडीला अगदी घट्ट असा रोल बनवतो त्याप्रमाणे रोल बनवून घ्यायचा आहे. थोडं सांडलं तर काळजी करायची नाही, व्यवस्थित करायचा, हवं तर पिठाचा हात घेऊन करायचा आणि दोन्ही साईड आहे त्या थोड्याशा पूर्ण पॅक करून घ्यायच्या. बघा अशा प्रकारे माझं सारण सांडलेलं होतं तर मी याला पूर्णपणे पॅक केलेलं आहे. तर असं व्यवस्थित मस्त पॅक करून घ्यायचं. आपली वडी तयार झाली. ही अख्खी वडी आहे, आपल्याला याला आपल्याला वाफवायचं आहे. आता ही पूर्ण वडी तयार झाली. मी सग इकडे सोबत सोबत गॅसवर पाणी पण मांडलेलं आहे. अशी चाळण घ्यायची, त्यात आपल्याला हे वड्या ठेवायच्या आहेत. बघा इथे मी ठेवून घेतलं आहे. अशा मी बाकीच्या पण बनवून घेते पूर्ण, मला जेवढ्या लागेल तेवढ्या. सोबत सोबत इकडे पाणी पण गरम करायला ठेवलं आहे. पाणी बॉईल्ड झालेलं आहे, त्यावर आता झालेल्या पूर्ण वड्या मी ठेवून देते आणि याला झाकण लावून स्टीम पाच मिनटं स्टीम येऊ देते, म्हणजे ह्या छान वाफवल्या जातील. पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेऊया. तर आता पाच मिनटं झालेली आहे, झाकण काढून घ्यायचं. गॅ त्याआधी गॅस बंद करायची, वाफ थोडी निघू द्यायची, म्हणजे आपल्या हाताला झाकण उघडताना चटका लागणार नाही. तर आता झाकण उघडलं आहे आणि याला आता बाहेर काढून ठेवून देते. अगदी थंड झाल्यानंतरच याच्या हे जी वडीचं आहे ते काढायचं, नाहीतर खालती चिकटतं. माझं बघा थोडं गरम होतं तर खालती चिकटून राहिलं. अगदी गार झाल्यानंतर अलगद सहजपणे निघतात आणि वड्यासुद्धा खूप छान पडतात, म्हणून गार झाल्याशिवाय काढायच्या नाही आणि वड्यासुद्धा पाडायच्या नाही. आता एका चाकूच्या साह्याने मी याच्या वड्या पाडून घेते व्यवस्थित अशा. माझ्याकडे पाहुणे आले होते म्हणून मला घाई होती, तर मी झटपट अशा लवकर लवकर थोडं गरम असतानाच मी केलेल्या, तर त्यामुळे ते थोडं चाळणला चिकटलेलं होतं.
तर बघा अशा प्रकारे छान बनवून घेतले आहे. जे लोक तेलकट खात नाहीत, तळलेलं खात नाहीत त्यांच्यासाठीच खूप छान ऑप्शन आहे हा. आता यात मी बघा थोडंसंच तेल घातलेलं आहे कढईत आणि अशा वड्या सगळ्या बाजूंनी छान फ्राय करून घ्यायच्या मस्त अशा, आणि चवीला तर खूपच छान लागतात. तर मी सगळ्या अशा वड्या अलटून पलटून सगळ्या बाजूंनी शेकून घेते व्यवस्थित अशा. अगदी कमी तेलात आपल्या सांबार वड्या, कोथिंबीर वड्या तयार होतात. चवीला पण खूप छान लागतात. आपण याची भाजीसुद्धा करू शकतो, पण माझ्याकडे भाजीसाठी तर उरल्याच नाही. या सर्व अशाच तळता तळता फ्राय करता करताच खाण्यात गेलेल्या होत्या त्यामुळे. तर बघा इथे छान मस्त खरपूस अशा छान भाजून झालेल्या आहेत. मी दोन्ही दोन तिन्ही बाजूंनी भाजून घेतल्या. त्यानंतर त्याला उभा केला, म्हणजे साईडला जे आहे बाहेरचं आवरण ते सुद्धा छान खुसखुशीत होणार असं. तशा प्रकारे मी सगळ्या भाजून घेतल्यात आणि माझ्या कोथिंबीर वड्या, सांबार वड्या वेगळ्या प्रकारच्या ह्या रेडी झालेल्या आहेत. तर या वेळेला तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते मला नक्की कळवा. त्याचबरोबर एक लाईकसुद्धा नक्की करा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.